शिरूर तालुक्यातील नागरगाव येथे आमदार बाबूराव पाचरणे यांच्या हस्ते आदिवासी भिल्ल समाजातील लोकांना जातीचे दाखले आणि उज्ज्वल गॅस योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना घरगुती गॅसचे वाटप करण्यात आले. तसेच यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आलाय. शिरूर तालुक्यातील नागरगाव येथे आमदार बाबूराव पाचरणे यांच्या हस्ते आदिवासी भिल्ल समाजातील लोकांना जातीचे दाखले आणि संयुक्त वन व्यवस्थापन समितीच्या उज्ज्वल गॅस योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना घरगुती गॅसचे वाटप करण्यात आले. याचवेळी एस एस सी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटनही श्री पाचरणे यांच्या हस्ते करण्यात आले. भिल्ल समाजातील लोकांना जातीचे दाखले नसल्याने त्यांना शैक्षणिक सुविधांचा लाभ मिळत नव्हता. शासकीय घरकुल आणि अन्य योजनांपासून हा समाज वंचित राहिला होता. या उपेक्षितांची सर्व घराणी माजी आमदार श्री पाचरणे यांनी सामाजिक न्याय मंत्री राजकुमार बडोले, राज्यमंत्री दिलीप कांबळे यांच्याकडून मार्गी लावली. जातीबाबतच्या जाचक अटी शिथिल करून सत्तर कुटुंबियांना जातीच्या दाखल्याचे आणि गॅस वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष दादा पाटील फराटे हे होते. यावेळी जिल्हा परिषद सदस्य दादासाहेब कोळपे, भगवानराव शेळके, लक्ष्मणराव फराटे, आबासाहेब सोनवणे, गोरक्ष काळे, माजी उपसरपंच कांतीलाल शेलार, पूनमभाऊ शेलार, सरपंच मनीषाताई शेलार, उपसरपंच सचिन शेलार, महेंद्र शेलार, सोमनाथ शेलार, रणजित शितोळे, रवींद्र शेलार, हरिभाऊ शेलार, रमेश बापू शेलार, राजाराम शितोळे, शरद पठाण, गंगाराम पंडित, गटविकास अधिकारी संदीप जठार, नायब तहसीलदार पाटील साहेब, अभियंता चौगुले साहेब, वनाधिकारी तुषार ढमढेरे उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष एकनाथ शेलार यांनी केलं होतं.
आज बाबूराव पाचरणे शिरूर हवेली तालुक्याचे आमदार यांच्या हस्ते जो जा जातीच्या दाखल्याचा वाटपाचा कार्यक्रम झाला त्याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला. कारण जातीच्या दाखल्यासाठी खूप मोठी अशी जाचक अट होती. दहा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पासूनचे जे जाता जातीचा उल्लेख असलेले असे काही तत्पर पुरावे सादर करावे लागत होते. आदिवासी हा समाज जंगलामध्ये राहणारा, त्यामुळे त्यांना शिक्षणाचं महत्त्व किंवा काही कशाचं महत्त्व समजत नव्हतं. परंतु आता कुठंतरी हा समाज, आदिवासी समाज हा मेन प्रवाहामध्ये येण्याचा प्रयत्न करत होता आणि त्यातूनही जातीच्या अडचणी असल्यामुळं तो त्याच्यापासून दुरावत चाललेला होता. पण आमदारांनी आज आम्हाला जातीच्या दाखल्याचे वाटप करून खरोखरच मेन प्रवाहामध्ये सम समूह करून घेतला, त्याबद्दल मी आमदारांचे मनपूर्वक असे आभार मानतो.
आणि या दाखल्यामुळे आम्हाला होणारे लाभ म्हणजे घरकुल असेल किंवा जातीच्या दाखल्यामुळं जे अनुसूचित जागा असतील शाळेच्या किंवा कुठल्या, त्याच्यामध्ये त्या जागेबद्दल आम्हाला लाभ घे घेता येईल. आणि ज्या आदिवासी योजना असतील त्याच्यामुळं ज्या मिळणाऱ्या आहेत त्या या दाखल्यामुळं आम्हाला त्यांचा लाभ घेता येईल आणि यामुळं आमच्या मुलांचं भवितव्य व्यवस्थित होईल असं आशा आहे.
आज या ठिकाणी नागरगावमध्ये विविध विकास कामाचे भूमिपूजन, उद्घाटन तसेच गॅसचे वाटप होते. उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत नागरगावमध्ये पंचवीस ग्राहक लाभार्थ्यांना गॅसचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर संयुक्त वन व्यवस्थापन समिती अंतर्गत पंधरा गॅसचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भिल्ल समाजाला जातीच्या दाखल्याचं वाटप या ठिकाणी आपण सत्तावन्न लोकांना केलेलं आहे. त्याचबरोबर शिरसगाव काटातील तेरा लोकांना केलेलं आहे. आणि पूर्ण तालुक्यामध्ये लोकनेते आमदार बाबूरावजी पाचरणे यांच्या आदेशानुसार पूर्ण तालुक्यामध्ये आणि पूर्ण तालुक्यामध्ये आम्ही दोन हजार दाखल्यांचं वितरण करणार आहे. यापूर्वी दाखला काढताना अनेक अटी येत होत्या. एकोणीसशे पन्नास पूर्वीचा जातीचा जाती सदृश्य पुरावा या ठिकाणी आवश्यक असल्यामुळे आणि तो मिळत नसल्याने, कारण या हे आदिवासी समाज हा मध गोळा करणे, मासेमारी करून या ठिकाणी त्या स्वतःचा उदरनिर्वाह करत होता. कसल्याही शिक्षणामध्ये यांच्या पूर्वीचे कोणी गेलेले नव्हते, त्यामुळे शाळेचा दाखला मिळत नव्हता. शेती नसल्यामुळे जमीन सातबाऱ्यावर जातीची नोंद नव्हती. मग या निर्णयाची काही समाजातील लोकांनी आमदार साहेबांकडे याची मागणी केली आणि मागणी केली असता आमदार बाबूरावजी पाचरणे यांनी मागील वर्षीच्या अधिवेशनामध्ये या विषयावरती सर्वात मोठी लक्षवेधी मांडली आणि या लक्षवेधीला उत्तर देत असताना राज्याचे मंत्री सन्माननीय राजकुमारजी बडोले, ऊर्जा राज्यमंत्री सन्माननीय दिलीपजी कांबळे आणि यांनी या आणि मुख्यमंत्री साहेबांनी यावरती निर्णय घेतला आणि ग्रामपंचायतवरती या गावामध्ये राहत असल्याचा पुरावा साधारणतः एक पन्नास वर्षापासून या गावामध्ये हे कुटुंब वास्तव्यास आहे आणि ते ह्याच जातीचं आहे अशा पद्धतीचे ठराव करण्यास आम्हाला सांगितले. आणि पुढील जबाबदारी आमदार साहेबांनी तहसीलदार यांच्यावरती सोपून प्रांत अधिकारी आणि तहसीलदार यांनी या ठिकाणी तालुक्यामध्ये जवळपास दोन हजार लोकांना या ठिकाणी जातीचे दाखले वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी सहकारी मिळून करत आहोत. त्यापैकी त्याचाच एक भाग म्हणून नागरगावमध्ये आम्ही सत्तावन्न दाखले, शिरसगाव काटेमध्ये तेरा दाखले, वडगाव रासाईमध्ये पन्नास दाखले आणि तरडोबाच्या वाडीमध्ये ऐंशी दाखल्याचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. या दाखल्या देण्यामागचा मूळ उद्देश या समाजातील बांधवांना समाजाच्या मूळ प्रवाहामध्ये आणायचा आहे. कारण या ठिकाणी ज्या लोकांना दाखले दाखले नसल्यामुळे घरकुल योजनेचा आज नागरगावमध्ये एस सी समाजासाठी घरकुल योजना शासन देत आहे, परंतु जिल्ह्यामध्ये एस सी समाजाचे जातीचे दाखले नसल्यामुळे, त्यांना जागा नसल्यामुळे या ठिकाणी घरकुलाचा बऱ्याच अंशी निधी या ठिकाणी परत जातो. घरकुलाचा निधी मिळावा, यांना नोकरीमध्ये आरक्षण मिळावं, शिक्षणामध्ये आरक्षण मिळावं आणि मोदी म्हणतात त्याप्रमाणे सबका साथ सबका विकास या उक्तीप्रमाणे या समाजातील लोकांना आपण समाजाबरोबर समाविष्ट करून घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि या माध्यमातून आम्ही सर्व समाजाला जातीचे दाखले दिलेले आहेत. काही लोकांचे राहिलेले आहेत, त्यांना या ठिकाणी परत एक असाच कार्यक्रम आणि कॅम्प घेऊन पुढील दाखले देऊन यांना आम्ही समाजाच्या प्रवाहामध्ये घेण्याचा प्रयत्न करत आहोत.
भरत मस्के, इनामगाव सरपंच. आमच्या गावामध्ये सुद्धा कोळी समाज आणि भिल्ल समाज, कोळी समाज आणि बल्ल भिल्ल समाज जास्त आहे. त्यांना अजूनपर्यंत कसलेच हे नाही, कागदपत्र कसलंच नाही त्यांच्याकडे. म्हणजे त्यांना घरकुल आल्यास माघारी जाते, कसलेच म्हणजे कसलेच योजना नाही, त्यांना कुपन सुद्धा मिळत नाही. आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा त्या हा कार्यक्रम करणार आहे. त्यांना सगळे जाती दाखले त्यांचे त्यांना हक्क आम्ही मिळवून देणार आहे. पण सरकारने सुद्धा त्याची दक्षता घ्यावं, त्याचे कागदपत्र त्यांना मिळावं.
सूर्यकांत शिर्के, सी चोवीस तास, शिक्रापूर.